सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा,
हो तुझ गौरी कुमरा.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा,
चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा.
ऋणझुणते नूपुरे, ऋणझुणते नूपुरे, चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, महाबळेश्वर तालुक्यातील कासवंड हे सर्वार्थाने विकसित गाव. या गावचा सार्वजनिक गणेशोत्सव आज अमृत महोत्सवात पदार्पण करत आहे. त्यानिमित्तानं आम्ही एक समग्र व्हिडिओ बनवत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी. गणेशोत्सव म्हटला की अपार हर्षाचा, उल्हासाचा, निरंतर प्रपंचातील सुखदुःखे सुखकर्ता दुःखहर्ता गणराया विघ्नहर्त्याला स्मरून जगाचा पालन पोषण करता गणरायाच्या आगमनाने विरून जातात. कासवंड सर्वार्थाने विकसित गाव. इसवी सन 1952 साली श्री काळ भैरवनाथाच्या जुन्या देवळात प्राथमिक शाळा भरली जायची. तेव्हाचे विद्यार्थी सांगतात.
माझे नाव सोनबा सीताराम पवार, राहणार कासवंड, तालुका महाबळेश्वर. तरी आम्ही लहान असताना 1952च्या काळामध्ये आलिशा उस्मान शिंदे गुरुजी आमच्या इथं आले आणि त्यांनी गणपती उत्सवाला सुरुवात केली आणि ते आतापर्यंत परंपरा चालू राखलेली आहे.
तर मंडळी, या वर्षाचा गणेशोत्सव कासवंड सार्वजनिक गणेशोत्सव अमृत महोत्सवात पदार्पण करत आहे. त्यानिमित्ताने हा समग्र व्हिडिओ आपल्यासमोर सादर करत आहे. ही रेखाचित्रे आहेत जुन्या देवळाची. याच शाळेत किंबहुना मंदिरात एका मुसलमान शिक्षकाने स्वखर्चाने श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना करून पहिला सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. जात पात रूढी परंपरेच्या कक्षा रुंदावत श्री अलिशान उस्मान सय्यद गुरुजींनी सुरू केला. तेव्हापासून आज पावेतो हा उत्सव काळानुरूपे वाड्या वस्त्यात घराघरात साजरा केला जाऊ लागला. कासवंडचा मानाचा गणपती खेरीज चोरमले वस्ती सार्वजनिक गणपती, गोळेवाडी सार्वजनिक गणपती, हिरवे वस्ती सार्वजनिक गणपती आणि धामणशे वस्ती सार्वजनिक गणपती मोठ्या उत्साहात साजरे होऊ लागले. नोकरी धंद्याच्या निमित्ताने शहरात असलेली मंडळी कुटुंब कबिल्यासह गावाला येऊन गणरायाच्या सेवेत रमली जातात. लाडू, मोदक, करंजा व विविध फळांचा बाप्पाला भोग देत गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य चढवतात. सासरवासीन माहेरवासीन नागपंचमीला गोळा होऊनच झिम्मा, फुगडी अशा विविध खेळ खेळून आनंदाची निर्मिती करून प्रसन्न होतात. आज मंगळागौरी विसर्जन. काही गणपती आनंद चतुर्थीला विसर्जित होतात, तर काही आज. आज दुपारपासूनच बाप्पाला निरोप द्यायला लागणार या भावनेने प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बाप्पाच्या जाण्याने अबोल गहिवर दिसत होता. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या एकाच आशेवर त्या गहिवराचा अक्षतारूपी आणि पुष्पदलरूपी गणेश वर्षाव गणेशावर आल्हादपणे बरसत होते. सुहासिनींनी पारंपरिक गौराईच्या गाण्यावर फेर धरत ठेक्यात नाचत होत्या. डीजे डॉल्बीच्या धुंद गाण्यावर तरुणाई मंडळी बागडत होती. गुलालाच्या उधळणीमुळे संपूर्ण परिसर गुलाबमय झाला होता.
नकळत कराण ढोलाच्या बोलावर वयोवृद्ध मंडळींचे पाय अलगद मागे पुढे होत होते. परंतु ढोल लेझीम इतिहास जमा झाल्यामुळे नाचणारे नसल्यामुळे नुसताच ढोल वाजवून समाधान मानावे लागत होते. या सणाचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिलांचं नटणं मुरडणं. जुन्या नऊवारीत वृद्ध महिला साक्षात जिजाऊ व नवीन परंपरेच्या कपड्यात काही महिला प्रगत व विकसनशील देशाच्या आधारस्तंभ भासत होत्या. सुरुवातीपासूनच सार्वजनिक व घरगुती गणरायाला निरोप देण्याचे एकच ठिकाण, ते म्हणजे कडजाई. मागील पंचवार्षिक योजनेतून तत्कालीन सरपंच श्रीयुत रवींद्र सदाशिव गोळे यांनी कडजाई विकसित करण्याचा श्री गणेशा केला व विद्यमान सरपंच श्री जनार्दन आनंदा चोरमले यांनी पूर्ण केला. येथे आज उत्तम प्रकारे सर्व सोयींयुक्त श्री गणेश विसर्जन तलाव व वैकुंठ भूमी उभी आहे. कासवंड गाव हे संपूर्ण महाबळेश्वर तालुक्यात सर्वार्थाने विकसित गाव म्हणून गणलं जातं. सामाजिक ऐक्य, एकजूट, शांतता, प्रसन्नता हे कासवंडचं वैशिष्ट्य आहे. भविष्यात माझं गाव सुजलाम सुफलाम होवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
ढोलाच्या तालात गुलाल रंगात नेऊया बाप्पाला, वाजत गाजत नाचत यावो पुढल्या वर्षाला.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. निराश आमच्या जीवनी हो केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून हो उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, दुःख सांगू आता कोणाला? बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
ढोलाच्या तालात गुलाल रंगात नेऊया बाप्पाला.